चणेरा-ऊसरमार्गे रोहा रखडलेला रस्ता डिसेंबर अखेर पूर्ण, विजय बागुल यांचं आश्वासन. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये संपली वर्क ऑर्डर, अद्याप वाहतुकीस खुला नाही रस्ता. रोहा तालुक्यातील चणेरा-ऊसरमार्गे रोहा हा महत्त्वाचा रस्ता गेली अनेक वर्ष रखडला असून शासनानं दोन हजार एकवीस मध्ये मंजूर केलेल्या तब्बल पाच कोटी रुपयांच्या निधीनंतरही हा रस्ता अद्याप प्रवाशांना उपलब्ध झाला नव्हता. ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वर्क ऑर्डर संपल्यानंतर देखील रस्ता खुला झाला नाही, त्यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप उसळला. या रस्त्यामुळे रोहा चणेरा या एकोणीस किलोमीटरच्या अंतरात तब्बल दहा किलोमीटरची बचत होणार असून रोहा ते रेल्वे स्टेशन, रोहा अलिबाग, मुरुड फणसाळा अभयारण्य, काशीद बीच, रेवदंडा आणि साळावचं गणेश मंदिर ही पर्यटन स्थळं जवळजवळ येणार आहेत. त्याचबरोबर चणेरा पंचक्रोशीतील सुमारे पन्नास गावं रोह्याशी अधिक वेगाने जोडली जाणार आहेत, त्यामुळे या रस्त्याचं महत्त्व अधोरेखित होत आहे. शासनाच्या आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या म्हणजेच पीडब्ल्यूच्या दिरंगाईमुळे संताप व्यक्त करत प्रकाश विचारे यांच्या नेतृत्वाखाली चणेरा येथे जोरदार आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात पंचक्रोशीतील सुरेश मोरे, अनिल साळावकर, शंकर दिवकर, पराग घाग, समीर बारगुडे, मनोज भाईतांडेल, अरुण खानविलकर, गोपाळ धरपवार, माजिद भुरे, गजानन साळवी, चंद्रकांत चौलकर, देवळे आदींसह शेकडो ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. यावेळी उपस्थितांना संबोधन करताना विचारे म्हणाले, शासनाने दिलेला निधी वापरूनही आजवर काम रखडण्यात आलं आहे. ग्रामस्थांचा संयम संपत चाललाय. जर डिसेंबर अखेरपर्यंत रस्ता पूर्ण झाला नाही तर यापेक्षाही अधिक उग्र आंदोलन छेडलं जाईल. आंदोलनाच्या दबावाखाली पीडब्ल्यूडीचे अभियंते विजय बागुल व अरुण पाटील यांनी डिसेंबर अखेरपर्यंत रस्ता डांबरीकरण करून पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं आहे. यासोबतच त्यांनी व्हिडिओ व लेखी स्वरूपात जाहीर घोषणाही केली आहे. त्यानंतर आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं आहे. दरम्यान राज्य शासनाचे न्हावे व रोहा येथे घोषित केलेल्या ग्रोथ सेंटरच्या विकासाला या रस्त्याचा मोठा हातभार लागणार असल्याचं ग्रामस्थांनी स्पष्ट केलं आहे.
आता गाड्या वगैरे जाण्याचं योग्य झाला ना रस्ता, तर आपण पुन्हा स्टाफ आपला मशिनरी वगैरे इथंच लावणार, कारण आता जर केला आपण तर आपला ना डंपर जाऊ शकत, ना रोडच जाऊ शकत तिथं, आणि ना क्वालिटीचं काम होऊ शकत. आणि पूर्ण स्टाफ जेव्हा आपल्याला गाड्या वगैरे जाण्याचं हे होईल ना, त्यावेळेस आपण पूर्ण स्टाफ इथं लावून काम करू.
हलगर्जीपणामुळे सरकार बदनाम करतात तुम्ही. सरकारने पैसे दिलेले आहेत.
उद्या त्या कॉन्ट्रॅक्टर उद्रेक झाला जनतेचा, याला जबाबदार काय पीडब्ल्यूडी घेणार आहे काय? आम्ही बोललो चल हे बाहेर ये. जनता मग आम्ही त्याला बली बनणार, आम्ही फटके खाणार काय शासनाचे?
म्हणजे सरकार पैसे एक्झिक्यूट करत नाही बरोबर. ठीक आहे, तर आता एक डिसेंबर लास्ट.
रस्ता हा आणि हा रस्ता होणारच असं मला वाटतं. मी पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि नक्की खात्री बाळगतो की हा रस्ता एकतीस डिसेंबर.
सर्व्हिस करते.
आज झालेल्या या मुद्द्यावरून डिसेंबर अखेरपर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत करण्याचे नियोजन आम्ही आखलेले आहे.
नाही झालं तर?
नाही झालं, आम्ही पूर्ण करण्याचे आश्वासन देतो.
एक मिनिट सर, जर झालाच नाही आश्वासन म्हणजे कसे आलं, तुम्ही लोकांना
तुमचं काय म्हणणं आहे?
मंत्र्यासारखं झालं, मंत्र्यासारखं झालं.
दिशा भूल करताय. मग ऐकून घ्या सर, मी काय बोलतोय, आश्वासन म्हणजे पूर्ण करतो ना. आता काय म्हणतात तुम्ही की डिसेंबर मध्ये
आणि त्यामध्ये पावसाळा पावसाळा सोडून आम्ही करण्याचे नियोजन केलेले आहे. पावसाळा समजा अवकाळी पाऊस पडतो, त्यामुळे अडचणी येतात, फॉरेस्टच्या पण काही अडचणी असतात, पण आम्ही ते लवकरात लवकर अपडेट घेऊन आणि लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आमचे नियोजन आहे.
सरांकडून आम्हाला तारीख पाहिजे पूर्ण होण्याची.
फॉरेस्ट फॉरेस्टच्या
तारीख तारीख म्हणजे कसं, समजा जर पाऊस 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 जर.